नसता याचा शेवट देवेंद्र फडणवीस मला गोळ्या घालून करणार हे महाराष्ट्राला मी सांगतो. मग हे दोन पोरं मेले त्याला आईची माया येते ना त्याच्या, आणि त्याच्या कुत्री जी आहेत दोन चार जण बुटच चाटीत आहेत गोसाकट त्याची. तू गोळ्या घाल मला, मी खायला तयार आहे, जात नाही आता.
हम्म.
देवेंद्र फडणवीस त्याच्या डोक्यातला माज आणखी निघतच नाही. तुपल्या आईला बोलल्यावर तुला राग येतो, आमच्या आईचं कोणाच तरी लेकरू गेलं ना रे ते आता शापशिवाय दे ना त्याची आई बी तुला आता. हा तुझ्या आईला मिटकून बसतो, तुला लय प्रेम वाटतं तो आईचं. मग मराठ्याच्या पोरं बी यांना बी कोणाच तरी आई आहे ना गरीबाची. महानगरपालिकेसमोर अटॅक आला, व्यवस्थाचीच आमचा पोरगा मेला नसतं, त्याला खूनच म्हणतात अटॅक आला म्हणजे देवेंद्र फडणवीस तो खूनच केला.
हम्म. हम्म. आपल्या सोबत मनोज जरांगे पाटील आहेत. आज दुसरा दिवस आहे, आंदोलन वेगळ्या वळणावर जात आहे.
कुठं वेगळ्या वळणावर गेलं, काही गैरसमज नको.
हा
माझे मराठी शांत आहेत, पुऱ्या मुंबईत आहेत शांत आहेत, आम्ही शांत राहणार.
हा
वेगळ्या वळणावर गेलं नाही. फक्त देवेंद्र फडणवीसने आज एक खून केला आमचा.
हा
एका पोरांना इथं सी एस टी समोर का कुठंतरी महानगरपालिकेसमोर अटॅक आला, व्यवस्थाचीच आमचा पोरगा मेला नसतं, त्याला खूनच म्हणतात अटॅक आला म्हणजे देवेंद्र फडणवीस तो खूनच केला.
हम्म. हम्म.
काल शिवनेरीला एक अटॅक आला, हे देवेंद्र फडणवीस खून केले, सगळं होईल.
हम्म. हम्म.
मी आणखीन संयम आहे, मराठी संयमी आहेत आणि मराठीने संयमान राहावा.
हे संयम आहे. तुम्ही एकीकडे थेट हल्लाबोल करताय, पण शिंदे समिती येऊन तुम्हाला भेटली, काही मुद्द्यांशी चर्चा केली, किती मुद्द्यांबरोबर तुमचं समाधान झालं आणि पुन्हा सरकार जी भूमिका घेतलेली शिंदे समितीला सांगू पाठवून त्याच्याबद्दल काय म्हणतो?
पुढं समाधान झालेलं नाही, फक्त चर्चा झालेली. मला पाहिजे अंमलबजावणी आणि मी त्यांना सांगितलं
हम्म.
वेळ मिळणार नाही हे पण सांगितलं.
बरोबर. कुणबी हा मुद्दा तुम्ही लावून धरताय, म्हणजे एकतर सातारा किंवा सातारा हैदराबाद गॅजेट या गॅजेटची मागणी करताय, पण ते वेळ मागताय, वेळ मागतायत तुमच्याकडे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आणि तो वेळ कितीचा आहे आणि त्याबद्दल अडचण काय म्हणतोय सरकार आणि तुम्ही काय त्यांना सुचवताय?
वेळ नाही म्हणलं, तेरा महिने अभ्यास केलाय तुम्ही, आता कशाला वेळ पाहिजे, त्यामुळं गप झाली ते.
हां हां मग आता मग ही कोंडी कशी फुटणार?
त्यांचं एवढंच म्हणणं होतं, बॉम्बे गव्हर्नमेंटचं आणि औंध संस्थांचं गॅझेटियर हे थोडं आम्ही एक दोन महिन्यांनी लेट देतो, त्याचा अभ्यास चालू आहे.
हम्म हम्म हम्म
हैदराबादचं सातारा संस्थांचं हे लगेच तातडीनं पाहिजे म्हणून सांगितलं.
हम्म हम्म
मराठवाड्यातला मराठा सगळा कुणबी आहे, मराठा जीव येते हो, पश्चिम महाराष्ट्रात तर तसंच आहे.
हम्म हम्म हम्म
तर असं गे गेलतो जातो म्हणे बघू.
मग ही ही कोंडी कशी सुटणार आहे ना, सुटते कशी?
देवेंद्र फडणवीस त्याच्या डोक्यातला माज आणखी निघतच नाही.
हम्म
त्यांनी जर सुविधा ठेवली असते तर आमचं हे देवावर झाला नसतं. दोन पोराचे खून झाले.
हम्म
हां तुपल्या आईला बोलल्यावर तुला राग येतो, आमच्या आईचं कोणाच तरी लेकरू गेलं ना रे ते आता.
हम्म
आ तुला आईला लय जीव लावतो तू.
हम्म.
आमच्या आईला बी आमचं मेले लेकरू जीव लागत असेल, तो खून केला ना रे. हा शापशिवाय दे ना त्याची आई बी तुला आता. हा तुझ्या आईला मिटकून बसतो, तुला लय प्रेम वाटतं तो आईचं. मया मराठ्याच्या पोरं बी यांना बी कोणाच तरी आई आहे ना गरीबाची. हा? तुला वासुदेवच करायचा आहे ना, तुला वासुदेवच कर. लय नास घ्यायची आहे.
हम्म.
हा लय नास घ्यायची, त्याच्या हातात परवानगी असून देणार आहो आम्हाला.
हम्म.
एक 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 दिवस वाढीत परवानगी तो हातात असून द्या ना.
हम्म.
तू तू गोळ्या घाल मला, मी खायला तयार आहे, जात नाही आता.
हम्म.
आता जा हटत बी नाही, तू गोळ्या घाला.
पण हटत नाही. हा, शिंदे समिती, शिं- तुम्ही म्हणाले की शिंदे समितीला पाठवून शिंदे समितीचा अपमान झाला, राज्य सरकारचा अपमान झाला.
त्याला कळन, त्याला कळन आता, त्याला कळन, त्याला म्हणा मला गोळ्या घाल तू, काय हरकत नाही. तू आता सत्ता आहे ना तुला, ते माझ आहे ना, कळन.
हम्म.
ते मला आता माहिती मिळाली, त्या अमित शहानी सांगितलं जणू, आता खरं खोटं मला माहित नाही, की लालबागच्या दर्शनाला येतो, पण लालबागच्या गणेश मंडळाच्या त्या समितीनं मराठ्यांसाठी जे जेवणाला तुम्ही जेवण देता ते बंद करा तर येतो.
हा. हम्म. हा. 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 बापरे.
आता निवेदन ते पोलिसांनी त्यांना शूट हे काढून दिले, आमचं आहे ते पत्र देतो आम्ही तुम्हाला.
हा हा.
मग त्यांना बंद करायला लावलं ते जेवायचं, तेव्हा तो गेलाय जणू.
हम्म.
आता खरं खोटं मला नाही वाटत अमित शहा साहेब असं म्हणल, पण हे देवेंद्र फडणवीसनी करून घेतलं असं असं वाटतं.
हम्म. हम्म. हम्म.
मराठ्या हो, पुढच्या शनिवार रविवारपर्यंत शांत राहा.
हम्म.
माझा हात जोडून तुम्हाला सांगणे, कोणी गैरसमज करायचा नाही, शांत राहायचं.
हम्म. हम्म.
ग्राउंडला गाड्या लावा, शांतपणे आझाद मैदानाला बसा. आपण आरक्षण घेऊ नसता त्याला पुढच्या शनिवारी रविवारी त्याला कळणार आहे, maharashtra जाडून पुसून मुंबईत येणार आहे.
एक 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 हम्म. हा. आता मला सांगा, फडणवीसांबद्दल तुम्ही थेट हल्लाबोल करताय, पण अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे पण तुम्हाला त्या
यायला मी काय हल्ला बोल, अरे त्याच्यावर काय हल्ला बोल केला मी? मग दोन पोरं मेले, त्याला आईची माया येते ना त्याच्या, आणि त्याच्या कुत्री जी आहेत दोन चार जण बुटच चाटीत आहेत गोसाकट त्याचे.
हा. हम्म.
आमचं पोरगा मेलं ना,
हम्म.
त्याच्या आईला किती दुःख असं आता. तो ह्या आईला बोलल्यावर तुला वाईट वाटतं.
हम्म.
आमच्या आईचं पोरग गेलं ना आता, आता काय बोलतो नासक्या साल्या,
प- प- म- परवानगीचा विषय अजूनही तसाच पडून आहे. परवानगी
मुद्दाम देत नाही देवेंद्र फडणवीस.
हा.
नासका विचार, नासकी बुद्धी, नासकापणानं सरकार चालवत आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर भाजपमधले आमदार मंत्री पण नाराज आहेत आणि ह्या दोन्हीचे पण नाराज आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
होईल होईल तो हा सगळा हिशोब होईल म्हणा, शांततेत होणार पण सगळा हिशोब होणार.
हम्म. पण आता ह्या आंदोलनाचा शेवट व्हायचा कसा हा एक प्रश्न सगळ्या महाराष्ट्राला पडलाय, त्याचं उत्तर तुमच्याकडे आहे का?
इथंच होणार, आरक्षण घेऊन होणार नसता याचा शेवट देवेंद्र फडणवीस मला गोळ्या घालून करणार हे महाराष्ट्राला मी सांगतो.
हम्म.
त्या दिवशी तू जाणं आणि मराठी जाणं.
मग एक प्रश्न आहे की पुन्हा पुन्हा असं सांगितलं जातं की मुंबईच्या नागरिकांची अडचण होती आहे.
मुंबईच्या नागरिकाची अडचण, मुंबईचे नागरिक शहाणे व्हा, तुम्हाला सरळ सांगतो आम्ही. आम्ही गरिबाचे लेकर तिथं आलोत. देवेंद्र फडणवीस हाल करतो. त्याला चार महिन्यापूर्वी सांगितलं होतं आमचं आरक्षण दे, आणखीन काहीच नाही. पुढच्या शनिवारी रविवारी पुरा मराठा झाडून पुसून येणार आहे.
तुम्ही मध्ये बोलताना असं म्हणाले की हे सगळं ठरवलेलं आहे, तुमच्या मना तुझ्या मनासारखं कसं करायचं ते करून टाका, असं तुम्ही सातत्यानं म्हणतायत भाषणामध्ये. काय आहे त्यांच्या मनामध्ये जे तुम्हाला कळालेलं आहे?
त्याला मला गोळ्या घालून मारायचं किंवा जेलात टाकायचं. पोराला हाणून दाखव तू मुंबईत, मग महाराष्ट्रात काय होतं मुंबईत काय होतं बघ तू. तू जाणं ते मराठी जाणं. मग
तुम्हाला भीती वाटते का गोळ्या घालतील आणि
ते इकडे आलो असतो का तिकडेच राहिलो असतो?
मग तसं होईल असं वाटतं?
इकडं त्याला नाही मोजीत मी, त्याला नाही मोजीत मी, ते केवड्याचा आहे, त्याला नाही मोजीत मी.
हा हम्म हम्म
त्याला कळन नुसते मुंबई त्याला वाटत महाराष्ट्रातलं येत ते इथं जसं वागन तसं नेत्याला त्रास होणार त्याच्या तिकडं.
हम्म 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 आता हे जशास तसं उत्तर.
ते इथं आम्हाला जसं वागन तसं आमच्या मराठीत तिथं तसं वागणार मुंबईत बी, मुंबईच्या बाहेर, मुंबईत नाही त्याच्या नेत्याला सुद्धा तसंच वागणार.
हम्म हम्म आता एक शेवटचा प्रश्न विचारतो, गर्दी वाढायला लागलेली आहे, गर्दी ही अशी वाढणार आहे काय, संताप वाढणार आहे, काय चित्र असेल उद्या परवा?
मी एवढंच सांगतो, मराठ्यांनी शांत राहायचं, संयम ठेवायचा, शांततेत राहायचं, गाड्या ग्राउंडला लावायच्या आणि मुंबईत आंदोलनाला यायचं. बाकी काही काम तुम्ही करायचं नाही. किती छेडलं किती छेडलं तरी कोणाला शिवी द्यायची नाही, दगडफेक जाळपोळ कोणी करायची नाही, शांत राहायचं.
एक शेवटचा विचारतो आता काही हा काही निरोप आलाय आता पुढील बैठकीचा, चर्चेचा?
मला काय गरज नाही, मी कसं आज अवलंबून नाही राहत.
पाटलांनी म्हणलंय अजूनपर्यंत कुठलाही निरोप आलेला नाही आणि परवानगीचा विषय जर म्हणत असाल तर ते त्याच्याशी माझं काही देणं घेणं नाही, पण इथून मरेपर्यंत हटणार नाही, कारण गंभीर आरोप केलेला आहे साम टीव्हीवर बोलताना मनोज जरांगे यांनी की एक तर मुख्यमंत्र्यांना हे आंदोलन चिडायचंय, मला गोळ्या मारायच्या किंवा अटक करायचंय, आणि त्यामुळं मी सुरुवातीला जसं म्हणालो होतो की हे आंदोलन आता वेगवेगळ्या वळणावर जात आहे, हे आता पुढचं वळण काय असेल हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असेल.